Amit शहांवर टीका केली म्हणून एकनाथ शिंदेंनी उत्तर देणं गरजेचं नाही. एक दिवस एकनाथ शिंदेंना सुद्धा जमाल गोटा मिळणार असल्याची टीका खासदार संजय राऊत यांनी केली आहे. Amit Shah हे maharashtra तोडायला निघाले, त्यामुळे एकनाथ शिंदेंनी धडपड करण्याची आवश्यकता नसल्याचंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं.
बघूया जमाल गोटा ते नक्की कोणाला देत आहेत. एक दिवस हा जमाल गोटा एकनाथ शिंदेनाही मिळणार आहे. मी जे म्हणतोय की maharashtraला तिसरा उपमुख्यमंत्री मिळतोय, हे तुम्हाला वारंवार जे सांगतोय हे शिंदेनाही माहिती आहे की maharashtraला तिसरा उपमुख्यमंत्री मिळतोय आणि तो शिंदेंच्याच पक्षातला असणार. या जमाल गोट्याच्या गोष्टी आम्हाला सांगू नका. तुम्हाला ईडीचा जमाल गोटा Amit Shah ने दिला म्हणून तुम्ही पक्षातनं फुटलात. जमाल गोटा काय असतो? ईडी आणि सीबीआय आमच्याकडे आला उद्या 2 तासासाठी, आम्ही या सगळ्यांना जमाल गोटे देऊ आणि 72 तास संडासात बसवू. Amit Shah हे भाजपचे नेते आहेत. भाजपच्या नेत्यांवर टीका केली जे maharashtra लुटत आहेत म्हणून एकनाथ शिंदे जे स्वतःला शिवसेनेचे नेते समजतात त्यांना उत्तर द्यायची गरज नाही ना. Amit Shah आणि त्यांचा पक्ष पाहिल की त्यांच्या पक्षालाही प्रवक्ते आहेत, त्यांचे पक्षही Amit शहाना वरती हल्ल्याला उत्तर देण्यासाठी सक्षम आहे, मला माहिती आहे. Amit शहांवर टीका केली म्हणून एकनाथ शिंदेना एवढं धडपडायची गरज नाही. Amit Shah यांनी maharashtraच्या अस्मितेवर, स्वाभिमानावरती आक्रमण केलेलं आहे. Amit Shah maharashtra तोडायला निघालेले आहेत. Amit शहानं मराठी माणसाच्या स्वाभिमानावर पाय ठेवलेला आहे. अशा वेळेला Uddhav Thackeray माननीय पक्षप्रमुख जर बोलले असतील तर त्याचं एकनाथ शिंदेंनी कौतुक केलं पाहिजे. पण हे लाचार आहेत. एकनाथ शिंदे ह्यांना जो जमाल गोटा दिला जातो दिल्लीतून Amit शहाकडून, त्याच्यामुळे ते तोंडानं उलट्या करतायत.